यानंतर आजच्या ज्या सभेचे सभाध्यक्ष आहेत, आमचे मार्गदर्शक आणि जनहित चॅरिटेबल ट्रस्टचे प्रमुख सल्लागार दादासाहेब यादव आमच्या या सर्वांना संबोधित करतील.
सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. आजच्या या कार्यक्रमाला बरीच मान्यवर मंडळी उपस्थित झाली. मुंबईवरून ॲडव्होकेट सागर पवार, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट सिद्धेश आव्हाड, संदीप सातपुते, यशवंत केले, महादेव सावते, विद्रोही कवी अनंत धनसरे, विश्वास गायकवाड, तसेच मावळमधून आमचे बाळकृष्ण टपाले, प्रफुल्ल भालेसेन, बाळासाहेब गायकवाड, विलास भवार, किसन आयरे, राहुल जाधव, राहुल कदम आणि सर्वांची नावं घेणं शक्य नाही आहे, परंतु मी आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आणि त्याचप्रमाणे मावळ तालुक्याची बुलंद तोफ, आंबेडकरी चळवळीचा इतिहास जरी मावळचा लिहायचा झाला तरी एका महिलेचं जे योगदान आहे ते फार मोठं असणार आहे. ॲडव्होकेट रंजनाताई भोसले म्हणजे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्मारक आहे त्या स्मारकाच्या त्या अध्यक्ष आहेत आणि खूप सुंदर असं महाराष्ट्रभर नाव गाजतंय. ॲडव्होकेट रंजनाताई भोसलेंचं देखील मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. आणि त्याचबरोबर विशाल वाघमारे, शंकर भवार, बाळकृष्ण टपाले, साहेबराव शिंदे, संदीप कदम, प्रफुल्ल भालेसेन, राजेंद्र कांबळे KBC न्यूजचे आणि मंगल रूपटक्के, आपल्या सर्वांचं देखील मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. समस्त बौद्धजन व लढा न्याय हक्कासाठी आयोजित क कायद्याचा जी कार्यशाळा आयोजित केली होती तिचा जो उद्देश होता तो आपण सर्वांनी उपस्थित राहून श्रोते म्हणून आणि मार्गदर्शन घेऊन जे सहकार्य केले त्याबद्दल सर्वात आधी मी तुम्हा सर्वांचं आभार व्यक्त करतो. विचारपीठावरती उपस्थित असलेल्या आजच्या मार्गदर्शक ॲडव्होकेट रंजनाताई भोसले, ॲडव्होकेट कविता निर्मला वामनताई मॅडम, त्याचप्रमाणे ॲडव्होकेट मधुकर रामटेके, माधुरी थोरात, अर्जुन मोरे, आमचे सचिन कांबळे आणि धार्मिक, सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. आपणा सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आता हे क कायद्याचा जे काय आहे, कायदे तज्ज्ञांनी आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. मी अध्यक्ष म्हणून मी वेगळं काही बोलणार नाही, जास्तही काही बोलणार नाही. त्यांचा आभार मानतोय. आभार प्रदर्शक आभार व्यक्त करणारच आहेत, परंतु या कार्यक्रमाचा जो उद्देश, का कार्यक्रम घेण्यात आला त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलतो, 2 मिनिटाचं बोलतो, जास्त बोलणार नाहीये.
आमचे जे सूत्रसंचालक आहेत सचिन कांबळे, काही वर्षापूर्वी एक घटना घडली आणि त्यांच्यावरती खोटा 307चा गुन्हा दाखल झाला आणि अख्खं कुटुंब त्याच्यामध्ये भरडलं गेलं, अक्षरशः येरवड्याला जावं लागलं. तो राग होता आमच्या डोक्यामध्ये आणि त्यावेळेस आम्ही ठरवलेलं की आम्ही एक बांधिलकी स्वीकारतोय की सर्वसामान्य माणूस ज्यावेळेस पोलीस स्टेशनला जातो त्यावेळेस त्याला कसं नाडलं जातं, त्याला कशी वागणूक दिली जाते. म्हणजे धनदांडग्यांकडून गुन्हे दाखल होतात, पण गरीब माणूस जर गुन्हा दाखल करायला गेला तर त्याच्याकडून गुन्हा दाखल करून घेतला जात नाही, त्याला न्याय मिळत नाही. त्यामुळे आम्ही ठरवलेले की अशा प्रकारची कार्यशाळा घ्यायची. त्यावेळेस देखील आम्ही अॅट्रॉसिटीचं पत्र दिलं, तो प्रेशर तयार झाला आणि त्याच्यानंतरून सुटका झाली. तर हे जे आहे, आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, मगाशी जयभीम पिक्चरचा सिनेमाचा उल्लेख झाला आणि चंद्रू संपूर्ण जगाला माहिती झाले चंद्रू, तर हे सगळे चंद्रू आहेत. म्हणजे त्या काळात मध्ये मग सोशल मीडियावरती आपण बघितलं की प्रत्येक जण म्हणत होता की मी देखील चंद्रू आहे. जो जो न्यायासाठी लढतोय, समतेसाठी, हक्क अधिकारांसाठी लढतोय, ते सगळे म्हणतायत की आम्ही चंद्रू आहोत. तर आज ज्या नवोदितांचा, युवा वकिलांचा जो सत्कार होणार आहोत, ती आता ही सिनियर मंडळींनी जबाबदारी पार पाडलेली आहे. किरण चेंडेंना एवढ्यासाठी बोलवलेलं की मी त्यांना पाहतो, मी रमाबाई आंबेडकर नगरचा रहिवासी आहे बरं का, मी राहतो रमाबाई आंबेडकर नगरमध्ये. त्यावेळेस 97 पासूनचा जो लढा आहे तो पाहिलेला आहे. त्याच्यानंतर आत्ता काल परवाची भिवंडीची जी केस झाली त्याच्यामध्ये देखील किरण चेंडेंनी भला मोठा मोर्चा काढला. त्याच्यामुळे चंद्रू म्हणून त्यांना मी आज येथे निमंत्रित केलेलं, सकाळपासून कॉन्टॅक्टमध्ये होते, पण त्यांच्या परिवारामध्ये एक डेथ झाली आणि त्याच्यामुळे आज ते येऊ शकले नाहीत. तेव्हा हा जो कार्यक्रमाचा जो हे आहे की ज्यांनी योगदान दिलं त्यांचा देखील एक सन्मान, आणि जे इथून पुढे जे वकील आहेत, मग आमच्या वकिलांच्या देखील टीम उभ्या राहतात, आम्ही पाहतो, आम्हाला खूप अभिमान वाटतो. आणि इथून पुढे ह्या जबाबदाऱ्या ही सगळी मंडळी उचलतील. आजचा अभ्यास जो होता तो नवोदित वकिलांचा झालाच झाला, आमचा देखील अभ्यास झाला, हे आम्ही मान्य करतो. आणि ह्या आजच्या परिसंवादाचा जो उद्देश होता तो सफल झाला असं मान्य करावं लागेल. दुसरी गोष्ट अशी आहे की आता ताईंनी सांगितलं की असे वेगवेगळे मार्गदर्शनपर शिबिरं झाली पाहिजेत आणि क कायद्याचे हे 3 टप्पे आहेत. आज पहिला टप्पा आहे आणि त्याचा समारोप जो होणार आहे तो मोठ्या परिषदेमध्ये होणार आहे, हे आम्ही आज या ठिकाणी जाहीर करतो. मोठी परिषद होईल, त्याच्यामध्ये ठराव मांडले जातील आणि त्या ठरावाच्या अंमलबजावणीसाठी किमान प्रचार प्रसारासाठी देखील समस्त बौद्धजन आणि लढा हे कार्यरत राहतील अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझं अध्यक्षीय भाषण या ठिकाणी मी संपवतो. जय भीम.